मी शरद लक्ष्मण सोनवणे. मी पिंपळगाव टोल नाका येथे माझा हॉटेल व्यवसाय होता. चहा नाश्त्याची दुकान होती. गेल्या 8-10 वर्षापासून मी तिथे त्या ठिकाणी माझे दुकान चालवत होतो. तर काही लोकांनी मला त्रास देण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी भरपूर असे असताना मी 2 दिवस गावी गेलो होतो. शनिवार दिनांक 6/7 रोजी आणि रविवार दिनांक 7/7 रोजी असे 2 दिवस मी काही कार्यक्रमानिमित्त बाहेर गावी गेले असताना काही लोकांनी माझं दुकान, माझं हॉटेल पूर्ण अस्तव्यस्त केलं. दुकानामधील सर्व साहित्य बाहेर फेकून दिलं. दुकानही जेसीबी आणि कटरच्या साहाय्याने पूर्ण तोडून फोडून टाकण्यात आलं होतं. मला सदर्भ माहिती ही मला मिळाली नाही. मी ज्यावेळेस गावी असताना घरी परतलो त्यावेळेस मला ते कळालं का तुमच्या दुकानचं असं असं झालेलं आहे. मी ज्यावेळेस जागेवर गेलो तर माझं सगळं सामान रस्त्यावरती अस्तव्यस्त पडले. तर तिथं मी चौकशी केल्यानंतर, काही व्हिडिओ पाहिल्यानंतर मला कळालं का त्यात नामे अरविंद रघुनाथ जाधव, अंकुश अरविंद जाधव आणि दिलीप देशमाने आणि इतर 15 ते 20 लोकांनी सर्व त्या माझ्या हॉटेलची तोडफोड करून सगळं अस्तव्यस्त केलेलं होतं. मला ज्यावेळेस सर्व प्रकार कळाला त्यावेळेस मी सदर पिंपळगाव पोलीस ठाण्यामध्ये गेलो असता मला तिथं कुठल्याही तक्रार नोंदवून घेतली नाही. उलट मला त्या ठिकाणी 3 ते 4 तास बसून ठेवलं आणि तसंच परत मला काढून दिलं देण्यात आलं. मला काही कळाना असं झालं. त्यानंतर मी SP साहेबांकडे गेलो. मी तिथं पत्रव्यवहार केला. त्यांना मी दिलं, माझं सविस्तर माहिती दिली का माझं झालेलं नुकसान, माझ्या हॉटेलची तोडफोड अशा अशा लोकांनी केली. स्थानिक पोलीस स्टेशनला त्याची कुठलीही तक्रार घेतली गेली नाही. तिथून मला DYSP ऑफिसला पाठवलं. DYSP साहेबांनी मला तिथं मी त्यांना पत्र दिलं, निवेदन दिलं का बुवा माझं असं असं नुकसान झालेलं आहे. सदर्भ त्या DYSP साहेबांनी स्थानिक पोलीस स्टेशनला फोन लावून सदर व्यक्तींवर कारवाई व्हावं असे त्यांनी तिथून सांगितलंय. पण मग गेली 2-4 दिवस उलटले तरी अजूनही त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. त्याच्यामुळे मला शंका येते का बुवा माझ्यावर जो झालेला अन्याय याला जर दाद मागायची तर कुठं मागायची? त्या अनुषंगाने माझी मागणी आहे तर सदर व्यक्तींवर मी आदिवासी असून अनुसूचित जाती जमाती ऍक्टनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि मला न्याय मिळावा.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.